या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. श्री दक्षिणा कालिका दिनदर्शिकेचे अकरावे प्रकाशन सोहळा संपन्न. सालाबादप्रमाणे यावर्षीही श्री निलगार ज्ञाती संस्थेच्या सभामंडपात श्री दक्षिण कालिका दिनदर्शिकेचं अकरावा प्रकाशन सोहळा थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून संस्थेचे तहयात ट्रस्टी नारायण काळपगार, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री सिद्धराम कोनापुरे, महिला मंडळाचे उपाध्यक्ष सौ गौरी काळपगार हे मान्यवर लाभलेले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्थेचे जॉईंट सेक्रेटरी श्री दत्तात्रय पोसनगिरी यांनी केलं. मान्यवरांचं स्वागत दयानंद अल्लोळे यांनी केलं.
वर्ष अकरावे. तर या कार्यक्रमाचे स्वागत ज्ञाती संस्थेचे संचालक श्री दयानंद अय्यप्पा अळवे यांनी करतात.
प्रकाशनाच्या अकराव्या वर्षाच्या कार्यक्रमाकरिता उपस्थित असलेले सर्व मान्यवर, निलगार ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकारी सदस्य, निलगार ज्ञाती संस्थेचे पंच व प्रभारी पंचमंडळी, निलगार समाज शिक्षण मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकारी मंडळ, निलगार समाज युवक संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकारी मंडळ, निलगार समाज महिला मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकारी मंडळ, तसेच दिनदर्शिका जाहिरात देणगीदार, समाज बांधव व देवी भक्तगण या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलेले आहे. याकरिता मी निलगार ज्ञाती संस्थेच्या वतीने आपण सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक सहर्ष स्वागत करेन.
धन्यवाद. तर.
आभार प्रदर्शन संस्थेचे माजी सेक्रेटरी श्री सुनील मुनकमपल्ली यांनी केलं. सर्वप्रथम संस्थेचे उपाध्यक्ष श्री जयकुमार देगावकर यांनी सर्व मान्यवरांचे व दिनदर्शिकेचं संकलन करते श्री गोपाल कालेकर व श्री श्रीनाथ मिरानम यांचा सत्कार करून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर सर्व देवी देवतांच्या मंदिरात दिनदर्शिकेचं पूजन करून मान्यवरांच्या शुभहस्ते दिनदर्शिकेचं अना- अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमास संस्थेचे तिन्ही शाखेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी उपस्थित होते व समाज बांधव व जाहिरातदारही बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात नारायण काळपगार यांनी आपल्या मनोगतात दिनदर्शिकेविषयी विशेष माहिती दिली व दिनदर्शिकेचं संकलन करते श्री गोपाळ कालेकर व श्रीनाथ मेरानम यांनी ही विशेष माहिती दिली.
मी नारायण अंबाजी काळपगार, निलगार ज्ञाती संस्था कालिका मंदिर, कायम विश्वस्त. गेल्या अकरा वर्षापासून आम्ही दरवर्षी ते दक्षिणा कालिका दिनदर्शिका हे प्रकाशित करत असतो. आज त्याला अकरा वर्ष पूर्ण झाले असेल आणि आज रोजी आम्ही दोन हजार पंचवीस सालाचं दिनदर्शिका आज रोजी ह्या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेलं आहे. दिनदर्शिकेमध्ये आमच्या कालिका मंदिर आणि कालिका मंदिर संकुलातील सर्व मंदिरात कोणत्या दिवशी कोणती पूजा होते याचा पूर्ण माहिती त्यात दिलेला असून मंदिरात दरवर्षी चार नवरात्र साजरे होतात. शा शारदीय नवरात्र, वाराही नवरात्र, शाकंभरी नवरात्र आणि वसंत नवरात्र असे चार नवरात्र साजरे होतात. त्या संपूर्ण त्या कार्यक्रमात जो कार्यक्रम आम्ही कार्य करतो त्याचा पूर्ण उल्लेख त्यात दिलेला असून मार्गशीर्ष महिन्यात कालिका लक्ष्मी विष्णू मंदिरात पुरुषोत्तम मास हा कार्यक्रमसुद्धा दहा दिवस आम्ही साजरे करतो, त्याचंसुद्धा पूर्ण त्यात विवरण दिलेलं आहे. घरी बसल्या ठिकाणी भक्तांना कोण कोणत्या दिवशी कोणती पूजा आहे हे कळायला पाहिजे, हा उद्देश आम्ही समोर ठेवून हे कॅलेंडर प्रकाशित केलेलं आहे. आणि ज्या भक्तगणांना या कॅलेंडरची ग घ्यायचं असेल त्यांनी कार कार्यालयात आपण संपर्क साधावा. विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध आहेत, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
मी निलगार ज्ञाती संस्थेचा उपाध्यक्ष.
श्री दक्षिणा कालिका दिनदर्शिका दिनदर्शिका
दक्षिणा कालिका दिनदर्शिका अकराव्या वर्षाचा अनावरण संपन्न झालेलं आहे.
अनावरण संपन्न निलगार ज्ञाती संस्था सोलापूर. प्रतिवर्षाप्रमाणे श्री दक्षिणा कालिका दिनदर्शिकेचे अनावरण आज आपल्या निलगार ज्ञाती संस्थेचे उपाध्यक्ष श्री जयकुमार किशोर देवगावकर साहेबांच्या शुभ हस्ते दक्षिणा कालिका दिनदर्शिका व दक्षिणा कालिका डिजिटल दिनदर्शिका या दोन्ही कॅलेंडरचे अनावरण आज संपन्न झालेलं आहे. या दक्षिणा कालिकेच्या दिनदर्शिकेच्या माध्यमातून आपल्या कालिका देवीतील मंदिर संकुलातील सर्व देवदेवतांचे पूजाविधी संपूर्ण वर्षाचे नियोजनबद्ध, ज्या ज्या तारखेला कुठला कुठला कार्यक्रम आहे, कुठल्या महिन्यात कुठला कार्यक्रम आहे, याच्या नियोजन नियोजनबद्ध कार्यक्रम तयार करून या कार्यक्रम कॅलेंडरच्या माध्यमातून आपण वर्षभरचं नियोजन करून सर्व भाविकांना व समाज बांधवांना विनामूल्य वितरण करीत आहोत. गेल्या अकरा वर्षापासून कालिका दिनदर्शिकेचे संपादन व संकल्पनासाठी श्री नारायणराव काळापगार, मी स्वतः गोपाल लिंगप्पा कालेकर व माझे सहकारी श्री श्रीनाथ नारायण बिराणम यांच्या तिघांवरती या दिनदर्शिकेचे पूर्ण तयारी करण्याची जबाबदारी आमच्यावरती गेल्या अकरा वर्षापासून आम्हाला देत आहे. सेवा आम्ही गेल्या अकरा वर्षापासून सेवा बजावत आहे. देवीने सुद्धा असेच पुढे आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी देवीचरणी प्रार्थना करीत आहे.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर आठ टक्के डिस्काउंट. ही संधी दौडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस बारा पंधरा.